या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
खापरखेडा परिसरात मेंढपाळ चारण्यास कायमस्वरूपी बंदीची मागणी. गावकऱ्यांचा वन विभागाकडे निवेदन, 200हून अधिक नागरिकांच्या सया. शहादा तालुक्यातील खापरखेडा गावातील ग्रामस्थांनी आपल्या परिसरात बाहेरगावाहून येणाऱ्या मेंढपाळांना चारण्यास कायमस्वरूपी बंदी घालावी, अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. खापरखेडा परिसर हा 100% आदिवासी वस्तीचा असून येथील शेतजमिनी व आसपासचे जंगल या भागात अलीकडे मोठ्या प्रमाणावर बाहेरगावातील मेंढपाळ येऊन मेंढ्या चारत आहेत. या मेंढपाळांच्या वावरामुळे शेतकऱ्यांचे पीक व जंगलातील झाडांना नुकसान पोहोचत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 9 रोजी ग्रामस्थ व मेंढपाळ यांच्यात वाद होऊन तो मारहाणीत परिवर्तित झाला. याबाबत सारंगखेडा पोलीस ठाण्यात दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काकरदा खुर्द परिसरातील मेंढपाळ हे मेंढ्या घेऊन खापरखेडा भागात येतात आणि शेतपिकांचे नुकसान करतात. याविरोधात बोलल्यास ते गावकऱ्यांना धमक्या देतात आणि भांडणाला प्रवृत्त होतात, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. यासंदर्भात सरपंचांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी शहादा वन विभागाच्या मुख्य कार्यालयाकडे निवेदन दिले असून सुमारे 200 ते 300 नागरिकांच्या सया त्या निवेदनावर आहेत. गावकऱ्यांनी या भागात कायमस्वरूपी मेंढपाळ चारण्यास बंदी घालण्याची मागणी केली आहे. जगन ठाकरे, मुख्य संपादक, गावकरी EXPRESS NEWS, Shahada.
माझं नाव अनिल रमण भिल. मी राहणार खापरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावाला आम्ही वारंवार तक्रार करतो आहे. आज आम्ही वन विभाग, वन भवन कार्यालयाला आलेलो आहे शहादाला. आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे. आमच्या गावाचं हे बाहेरगावचं जे मेंढपाळ आहेत, काकर्द खुर्द या गावाचं मेंढपाळ आमच्या गावाच्या शिवारात न न यावा असा आम्ही वारंवार अर्ज दाखल करत असतो. परंतु हे वनपाल जे आहेत ते वनपाल त्यांना पाठीशी घालतात आणि त्यांना सांगतात, तुम्ही चारा, तुम्ही बघून घ्यायचं, त्यांना जो फोटो काढेल त्याला तिथंच मारून मारून घ्यायचं, असं तसं तो काहीही बोलत असतो. पण आम्ही तरीसुद्धा गेल्या 9 तारखेला आमच्या गावात भानगड झालं, तर आमच्या गावात क्षेत्रात येऊन ते मेंढे चारत होते. आमचे जे शेतीवाले जे लोक आहेत ते सांगायला लागेल, आमच्याकडे पण गुरं आहेत, आमच्याकडे पण शेळ्या आहेत, आम्ही कुठं जायचं? तरीसुद्धा हे तिथलं जे काकडदाचं जे ठेलारी होतं ते शेतकरीला मारहाण केली, त्याला धमकी देतात आणि आम्हाला गावात येऊन हाणमार करायचं धमकी देतात. तर कुठंतरी आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. आम्ही त्याकरिता आम्ही इथं वनरक्षक जवळ आलेलो आहे वन भवनला. आणि आमचा गावाचं जे क्षेत्र आहे, जेवढं क्षेत्र आहे किंवा जेवढी आमची गावाची शिवार आहे, कायमस्वरूपी मेंढी बंद व्हायला पाहिजे, याकरिता आम्ही आलेलो आहोत.
माझे नाव सरकारन सिंग भिल, राहणार खापरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. आमच्या गावाचा जो जंगल आहे, आमची जी शिवार आहे, याच्यामध्ये कायमस्वरूपी मेंढी चराईन ही बंद व्हावी यासाठी आम्ही वन विभागला निवेदन देण्यासाठी आलो आहोत. सदर आता याच्यानंतर लवकरात लवकर पाऊल उचलायला पाहिजे अधिकाऱ्यांनी, नाही तर कसं आहे, उगाच मारहाण करायला तयार होत आहेत ते आम्हाला गावात येऊन आणि जंगलामध्ये येऊन मारण्याची धमकी पण देतात.
आणि जंगलामध्ये गावात
तर याच्यासाठी आम्हाला लवकरात लवकर काहीतरी साहेबांनी लवकरात लवकर
आणि जर जंगलात काही जर घडलं तर प्रशासन जबाबदार राहील.
आता याच्या पुढं जर काही घडलं तर त्याला प्रशासन जिम्मेदारी राहणार.
गावकरी.